सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसाळ्याला सुरुवात झाली की नाशिकमधील धोकादायक वाड्यांचा प्रश्न दरवर्षीच ऐरणीवर येत असतो. नाशिक शहरात काल दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जुन्या नाशकातील एक जुना वाडा कोसळल्याची घटना घडलेली आहे. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही, मात्र संपूर्ण वाडा जमीनदोस्त झालेला आहे. बुधवारी सायंकाळपासूनच नाशिक शहरात दमदार पावसानं सुरुवात केलेली होती. काल गुरुवारी दिवसभर पावसाचा जोर कायम राहिला आणि याच मुसळधार पावसात जुन्या नाशकातील एक जीर्ण झालेला वाडा कोसळला आहे. दरम्यान सध्या या कोसळलेल्या वाड्याचा मलबा हटवण्याचं काम सुरू आहे. दरम्यान नाशिक शहरात 700पेक्षा जास्त धोकादायक आणि जुने वाडे असून मनपा प्रशासनाकडून त्यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. मात्र अद्यापही काही वाड्यांमध्ये नागरिक राहत असताना देखील मनपा प्रशासन केवळ नोटीस पाठवून सोपस्कार पूर्ण करत आहे. धोकादायक वाड्यात राहणाऱ्या रहिवाशांवर वेळीच कारवाई केली नाही तर संभाव्य दुर्घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.